बाई, हा काय प्रकार?
बाई, वीज पडली की कुठं तरी.
बाया, मग कसलं उजेड आला ना सुपरमॅन सारखा.
खरंच बाई, पायल सुपरमॅन.
पॉवर यायला. आपण ऑर्डर करू झोमॅटोवर पिझ्झा म्हणा, आम्हाला बेसनचा, आमचं आम्ही करून खाताव असं म्हणू आपण.
येते का?
का नाही?
मायला किराणा होलसेलचे
पायल काय बी करू शकते, तू फक्त बोल.
क्या चाहिए? चंद्रावर जायला नेट पाहिजे तुला.
का माझ्याशी प्रेमानं बोलायला गाईड पाहिजे.
बोल बोल. <laughs>
नाही नाही नाही, तसं नाही, काहीतरी नाही, आपल्याला येत नाही, आपल्याला गाणी येत नाही.
बोला येते का नुसतं हातभर जीप काढून इतकी?
फक्त गाणी येत नाही त्यांची, काय कुठं बी बोंबलायचं. अरे बघ बाबा.
बघा ही घोडी कशी काही होते.
इथे तिथं फालुदा करून टाकला सगळा मी. इथे तिथं फालुदा.
एक गाणं म्हणत म्हणत दुसऱ्याच गाण्यात घुसती.
नाही.
अगो, आता कुणीतरी गेलं बाई.
माय टॅलेंट आहे ते, माय टॅलेंट. गाणं माझं मी क्रिएटिव्हिटी करते मी माझ्या गाण्यामध्ये.
हिडन टॅलेंट आहे काय ते?
नाही नाही, ते सरांना दिसलं. हिडन टॅलेंट नाही ते. माझं हिडन टॅलेंट एक वेगळंच टॅलेंट आहे. तुम्हाला सांगू का माझं हिडन टॅलेंट?
हा, हीच हिलेन टॅलेंट. कानाखाली एक दिला की चांगलीच हाला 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 हिलचेन तू.
तेच माझं हिडन टॅलेंट आहे, म्हणून मी कानापटीत कायासारखं काय करीत नाही.
कानाच्या पट्टीत काय काहीतरी.
कानाच्या कानफटाखाली एक दिली ना, फट्ट दिशी ना, तर बघ आली बघ माझ्या केसावर. कानात तरी नसाना.
काय करू ते केस तितके सुंदर आहेत मम्मी.
कानात नाही तर नाकात.
तुझे केस इतके सुंदर आहेत म्हणून तू काय बी म्हणशील.
देखो गाइस, ये लड़की है ना, मुझे चिढ़ा रही है. ये लड़की को दो
ये लड़की पागल है, पागल है, पागल है, पागल.
मैं सच में ये ब्लॉग अभी
नको नको, तसं काय करू नको. नको करू मम्मी, तसं काय करू नको ना.
तसंच करणार आहे मी आता. मैं अभी इसको
तसं काय करू नको ना मम्मी. मम्मी, तू मला सुपरमॅनच्या पॉवर का दिल्या नाही?
मैं
मी वरी करून गेले असते, सगळं बादल सुस सुस केलं असतं.
आपलं एवढी टोपडी सोडून का?
नाही नाही, टोकड सोडून नाही, फक्त आपल्या घराचं डिश सोडून असं आपल्याला चॅनलला असं बघा आला असतं ना.
आपलं घरचं. मग
त्याच्यानी दिलं नाही तर
आपलं आपलं स्वतःच.
आपलं आपलं स्वतःच बघितलं असतंच म्हणून.
आप मतलबी कुठली.
नाही, सरांना वाटतंय पाऊस पडावा.
बाई.
जिथं पाऊस नाही तिथं असे ढग ढकलीन की तसं कसं करीन मी?
आपल्याकडे लय पाणी आहे, उन्हाळ्यात कसं होऊ लागलं?
उन्हाळ्यात आणायचीच की मग.
मी मम्मी सुपरमॅन असल्यास मी आणीन ना पाऊस, काय चिंता करायला.
हिमन
फक्त माझ्याकडे आता सुपरमॅन पॉवर असते ना, मी आपल्या डिशच्या वरचे बादल रेंज अडवायलेत का ते
Super woman power.
असे असे सुक झुक झुक झुक
असे छ, छ करून मी बाजूला काढले असते ना, आपल्याला रेंज आली असते.
होय, आणि रेंज आणण्यासाठी काही केलं असतंस?
पुरी गेले असते उडत.
उडत काय?
भिजत.
भिजत नाही, मी सुपरमॅन आहे ना.
सुपरमॅन भिजत नसतेत काय?
<laughs> सुपरमॅनला भिजायचं फीचरच नाही.
<laughs> कस
स्पायडरमॅन आहे बघ, स्पायडरमॅन तरी बनवायचंच मला.
पायल तसलं ते हे घालून गेली असती ना, काय म्हणते रेनकोट.
तू काहीच मला पावर दिला नाहीस मम्मी. माझ्यात ना टॅलेंट दिलास ना मला पावर दिल्या. मला वाटतं टॅलेंटची देव लेकरा छोकऱ्यामध्ये जे टॅलेंट आहे का त्यांची लाईन एकीकडेच होती काय की. मी टॅलेंटच्या लाईनीतच नव्हते उभा.
तू झोपली होतीस.
मला उठविलंच का नाही?
मी कितीतरी हलू हलू दोन झपके देऊन उठले तरी
उठ उठ, टॅलेंट वाटायले तिथं पण जाऊन.
झोपतच होती सारखी.
त्यावरचं टॅलेंट अजून दुसरंच कुणाला तरी देऊन टाकलं असेल काय.
माझं टॅलेंट, माझ्यावरचं टॅलेंट भैयाला दिले.
मला वाटतंय
त्याच्यात जेवढं टॅलेंट आहे का ते सगळं माझं टॅलेंट आहे.
होय.
आणि मला वाटतंय गायत्री आणि तुम्ही दोघी जण झोपलेलाच होता, टॅलेंट वाटत होता तेव्हा.
हम्म.
नाही नाही, दीदी तिथे गेली असती तरी दीदीला भेटलं नसतं. ए तुझा कोण आहे?
पतली गली से निकल चल हाट.
पतली गली से निघ.
टॅलेंट वाटताना काय गेली होतीस का तू?
मी झोपले होते ना ग, मला दिसलं, माझा तिसरा डोळा आहे ना.
वीज
हे काय झालं? My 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 my
मॅच
बाया बाई, हा काय प्रकार
बाई बाई हीच पडली की कुठं तरी.
बाया. मग कसलं उजीड आला ना सुपरमॅन सारखा.
हो खरंच बाई, पायल सुपरमॅन
तुया पावर यायला तुला कळ नाही.
मम्मी माझ्यात पावर आली असेल का?
आली असं असं जादू करून बर
थॉरची पावर तर नसेल माझ्या हातात आली. बिजली कडकली.
आली असन पायल.
मॅकच्या पळवा ग जाऊन आणि माझ्या हातुडा.
बाई खरंच केवढी ईच कडकडली गे, खरंच लय मोठी ईच कडकडली बाई.
बाई बया बाई बाय बाय बाई.
मी तर लय भिले, असंच केलं मी तर बाई. आणि पुन्हा ढाडा वाजलं तर दिदीच पळाली बाई.
बाई
दीदी बाहेर गेलतीस ना, काल आलीस म्हणजे परत जाय.
ईज गेली ना मग आता.
दिदी कसला ढापचूक ढुपक वाजलं बाई, ढाडा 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 करीत गेलं ग बाई.
कसं ढापचुक डुपुक ढापचुक डुपुक वाजत ना, नाही ढापचुक ढुपुक
झापूक झुपूक.
दिला तर
वाजत. हा हा हा, म्हण म्हण म्हण.
दिला तर झपझुक झुपुक झपचुक झुपुक काहीतरी वाजत बाई.
आपल्या सुरत दादाला भारी करते
हम्म.
कसं गोलीगत अशी ती काय म्हणते ते सुरत दादा म्हणते गोलीगत म्हणजे काय?
झापाक झुपुक
गोलीगत
बंदुकीतली बंदुकीतली गोली
बंदुकीतली गोली कशी गोलीगत निघती.
बंदुकीतली गोली अशी. आणि ते बुकीट टिंगोळ काय गोलीगत
इथं कपालावर.
इथं कपालावर
इथं कपालावर निघती ना अशी गोलीगत, असं गोलीगत इथं कपालावर बुकी.
बुकीत टेंगुल, बुकीत टेंगुल गोली का.
ते म्हणते ते निकिता आणि सूरजचं संभाषण सुरू असते.
हम्म
ते हे म्हणते, सूरज म्हणते ती मला सोडून गेली, मला गोलीगत धोका देऊन गेली.
हम्म
ती म्हणते बाई तिला बुकीट टिंगूळ तर दिलं नाही ना.
बाई
बाई तू तिला बुकीत टेंगुल तर दिलं नाही ना.
सोडून गेली कधी.
लय बाई.
सोडून गेली.
तिला गोला पोलगा आवडला.
तिला गोल्या पोलगा आवडलं मग मला सोडून गेली मी.
नाही बाई, मला ते छान वाटतंय त्याचं शांत आहे एकदम.
ह्या सगळं दादाच येत आहे हा.
व्हिडिओमध्ये चित्रे चाळे ते करते लोकांना हसवण्याच्यासाठी, पण त्याचं असं आतलं मन, ते नाजूक बोलणं, ते मग छान आहे ते.
त्याच्या आईला कॅन्सर झाला. तुझे पप्पा बी मेले. आईला कॅन्सर झाला.
परी लय एक म्हणजे काही काही असं
मम्मी माणूस आता जे जे सक्सेसफुल आहे का आता, त्यांच्या मागे एक वेगळीच कहाणी असते.
हो ना, खरं आहे. जसे की आपल्या मागे वेगळीच कहाणी आहे. आता तुम्हाला काय सांगा आमची कहाणी.